मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नमस्कार. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या सहाय्यक कल्याण आयुक्त सौ भावनाताई बच्छाव या ठिकाणी आलेले आहेत. तर मॅडम, आपलं सन्मानच्या कार्यालयामध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळातर्फे राज्यस्तरीय भजन स्पर्धा आयोजित केल्या. नेमकं काय स्वरूप आहे या भजन स्पर्धांचं?
सर, महाराष्ट्र राज्यात एकूण 19 अशी गट कार्यालये आहेत, ज्या गट कार्यालयांमध्ये गांधी जयंतीनिमित्त 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर पर्यंत ह्या सप्ताहात ही प्राथमिक फेरी घेतली जाते कामगार पुरुष आणि खुली महिलांची. त्या भजन स्पर्धेत प्रथम क्रमांक जे येतात त्यांचं राज्यस्तरीय घेतली जाते आणि ती राज्यस्तरीय 29 आणि 30 जानेवारीकडे नाशिकमध्ये आहे.
आपल्या नाशिक गटाला किंवा नाशिक विभागाला यावर्षी या स्पर्धा घेण्याचा मान मिळाला आहे.
येस, यावर्षी आपल्याकडे नाशिकला मिळालेला आहे हा मान.
आणि किती स्पर्धक पुरुष गटामध्ये आहेत आणि किती संघ महिला गटामध्ये आहेत?
साधारण एका गटात 12 कलाकार असतात. असे आपल्याकडे 19 पुरुषांचे संघ आहेत आणि 19 महिलांचे संघ आहेत.
मॅडम, याची प्रक्रिया कशी असते?
याची प्रक्रिया म्हणजे प्राथमिक फेरीत जे पहिले आलेले असतात त्यांच्या सर्वां मिळून ही अंतिम फेरी होते.
आणि भजन स्पर्धा घेण्याचा उद्देश नेमका काय असतो?
हे कामगारांचा म्हणजे त्यांना एक खुलं व्यासपीठ मिळावं, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा. महिला दिवसभर कामच करतात, ज्या घरी बसल्या तरी चालेल, पण त्यांना काहीतरी एक विरंगुळा मिळावा, त्यांच्या कलागुणांना पण वाव मिळावा, हाच एक हेतू आहे.
याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते आहे? प्रमुख पाहुणे कोण कोण आहेत?
बुधवार दिनांक 29 जानेवारी 2025 मध्ये कामगार कल्याण भवन सातपूर कॉलनीत आहे. तिथे आपण ह्या स्पर्धेचं उद्घाटन करणार आहोत आणि उद्घाटक म्हणून आपण आपल्या नाशिक पश्चिम विधानसभा ज्या सदस्य आहेत सीमाताई हिरे यांना निमंत्रित केलेलं आहे. संत निवृत्तीनाथ महाराज समाधी ट्रस्टचे जे माजी अध्यक्ष आहेत निलेश गाडवे, ते देखील या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत.
याचा समारोप केव्हा आणि प्रमुख पाहुणे कोण कोण राहणार आहेत?
याचा समारोप गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी कामगार कल्याण भवन सातपूरमध्येच आदरणीय कोकाटे साहेब, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य, त्यांच्या हस्ते, तसंच आपले पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीणचे विक्रम देशमाने साहेब, श्रीमती रोशनी कदम मॅडम उपसचिव कामगार, श्रावण माहिराज आहिरे मोठे कीर्तनकार आहेत आणि पंडित प्रसाद खापर्डे आंतरराष्ट्रीय शास्त्रीय गायक आहेत. तसेच मंडळाचे कल्याण आयुक्त आदरणीय येवे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळातर्फे कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, वेगवेगळे मनोरंजनाचे कार्यक्रम आणि कल्याणकारी असे उपक्रम सातत्याने राबवले जातात. त्या अंतर्गत यावर्षी नाशिक जिल्ह्यामध्ये अर्थात आपल्या नाशिक विभागामध्ये हा राज्यस्तरीय भजन स्पर्धांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. याची माहिती आता नुकतीच आपल्याला सहाय्यक कल्याण आयुक्त भावना बच्छाव यांनी दिलेली आहे. आपल्या या उपक्रमाला सन्मानतर्फे शुभेच्छा. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.